हाय गाईस, I hope तुम्ही बरेच असणार. तर गाईस, आता वाजले आहे नऊ. तर गाईस, आता मला लागलेले आहे भूक. आपण एक वेळा मम्मीला विचारूया आज काय स्पेशल आहे. चला. हाय मम्मी, कशी आहे तू?
मी मजेत आहे, तुम्ही कशा आहे? सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
मम्मी, मग आज काय स्पेशल?
आज काय बघूया, काय तर बनवूया. काय खायचंय तुला आज?
मम्मी, मला छोले पुरी खायचंय.
छोलेपुरी बघूया बघूया बनवूया आज.
मम्मी, लेकिन आज आपण लोक बनवणार, लेकिन आपल्या काका काकीला पण शेअर करूया ना.
अच्छा, हा आयडिया तर खूप छान आहे, तर हे तर नक्की शेअर करायला पाहिजे. तर बघूया आता. शुभम तर बोललेला आहे चिकू काय शोले शोले बनवूया, पुरी बनवूया. आणि मी तुम्हाला बोललेली बी होती एका ब्लॉगमध्ये का मी शोले आणि पुरी बनवणार तर तुम्हाला माझी रेसिपी सांगणार. तर बघूया आता, ट्राय करूया. आता तर वेळ तर खूप झालेली आहे, काय एवढं काय आपल्याकडं आहे नाही, जे आहे त्याच्याने आपण बनवूया. आता कांदे घेते मी, कांदे कट करून घेते, दोन टमाटे घेते आणि लसूण आणि अद्रक हे आपण पहिला साफ करून घेऊया, मग तुम्हाला दाखवते. चला तर चला तर आपण बघूया पुढची रेसिपी. हे बघा, आपण इथे शोले आणि तीन बटाटे कट करून घेतलेले आहेत आणि पाणी टाकलेले आहे. आता याच्यात मीठ टाकूया आपण आणि मग शिजायला लावूया. सात शिट्ट्या होऊ देऊया. मग कसे आपले बटाटे बी आणि शोले बी मस्त गाळ होऊन जातील. आणि मसाला आहे बघा, मी इथं कांदे कट करून घेतलेले, तीन कांदे कट केले. आता तुम्हाला जसं वाटतील तुम्ही किती जण आहे त्या हिशोबाने तुम्ही कांदे वगैरे कट करू शकतात. तर इथे आम्ही काही पाच जण आहेत खाणारे, तर म्हणजे तीनच जण आहेत, ते दोन काही एवढं खात नाहीत. कांदे तीन कट करून घेतलेले आहेत. इथं दोन टमाटे कट करून घेतलेले आहेत, लसूण घेतलेले, हिरव्या मिरच्या, आपला अद्रक. आता याची सगळ्यांची मी मतलब वाटून घेणार, यांना पेस्ट बनवणार. आणि असं कच्चंच वाटायचं, याला काही फ्राय वगैरे करायचं नाही, तळायचं नाही. यांना असं कच्चं वाटून घेते मी. तर मग आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतील सात आणि मग पीठ मळून घेते. तर मग कुकरच्या शिट्ट्या असतो पण ते वाटून झाल्यानंतर पुढचं तुम्हाला दाखवते. हे बघा, इथं आपण कांद्याची पेस्ट बनवून घेतलेली आहे आणि इथं टमाटे आणि ते तुम्हाला दाखवलेलं टमाटे, हिरवी मिरची, लसूण, अद्रक याची पेस्ट बनवून झालेली आहे. आणि इथं मस्त आपण आता तेल टाकलेले आहे आणि त्याच्यात कढीपत्ता टाकलेला आहे.
आता आपण मस्त कांद्याची पेस्ट टाकूया त्याच्यात. तिथं हलवून घेऊया, मस्त लाल होऊ देऊया. लालसर झाला ना मग टमाट्याची पेस्ट टाकूया त्याच्यामध्ये, मस्त लाल होऊ देऊया. आणि इकडे हे बघा शोले आपले शिजलेले आहेत. सात शिट्ट्यांमध्ये नाही झाले ना तर आठ नऊ शिट्ट्या होऊ द्यायच्या, कारण की मोठे शोले होते तर यांना मला आठ शिट्ट्या कराव्या लागल्या. मस्त असं त्यांना मॅश करून घेऊया, बटाटे दिसायला नाही पाहिजे त्याच्यामध्ये. हे बघा आता छोले आपण इथं ना मॅश करूया. आणि आम्ही अगोदर बोललेलो असं शोले, पण त्याला छोले बोलतात, पण आम्ही खानदेशीमध्ये आमचे मम्मी पप्पा असे बोलायचे, तर आम्हाला बी तीच सवय पडलेली आहे. तर थोडा ॲडजस्ट करून घ्या चुकला असेल तर. आणि आता मस्त आपले कांदे बघा मस्त लाल झालेले आहेत. आता इथे आपण टमाटे टाकूया. पकडा हो दोन मिनिटं, इथे खा तुम्ही, असं पकडा, हम्म, असं पकडा, कट करावं. आता इथे आपण टमाट्याची पेस्ट टाकूया. आणि आपलं ना रेसिपी ना सोपीच आहे, काही एवढी अवघड नाही. सगळ्यांची बनवायची पद्धत वेगळी वेगळी असते, तशी आमची वेगळी आहे. ज्यांना कोणाला शेअर करायची वाटेल असं बनवायचं तर नक्की ट्राय करून बघा, छान लागतात. मी गॅस गॅस कमी केलेला, आता फास्ट करते. आणि ब्लॉगमध्ये आम्ही माझी मुलं बी शोले बोले, शोले पिक्चर बी असतो आणि आणि छोले असं बोलतात, पण बघूया ॲडजस्ट करा तुम्ही, कसं आमच्याकडनं थोडं चुकलं असेल तर. आता हे थोडं आपण लाल होऊ देऊया. आणि याच्यामध्ये आपण यो शोलेचा छोलेचा मसाला ॲड करूया. काय पाच रुपयालाच भेटतोस.
थोडी धनिया पावडर टाकूया त्याच्यात. दोन चमच मी धनिया पावडर टाकलेली आहे. आणि लाल चटणी जेवढं तुम्हाला तिखट लागेल तेवढं घ्या. आपण हिरव्या मिरच्या बी त्याच्यात ॲड केलेले होते, त्यामुळे दोनच चमचे मी लाल चटणी घालतीये. आणि थोडे हळद आणि चवीनुसार मीठ घ्या, कारण की आपण त्याच्यात अगोदर शिजवायच्या अगोदर बी मीठ ॲड केलेलं होतं. तर बघा मी एवढं मीठ घेते. मी अंदाज हाताचा लावते, कोणी चम्मचचा लावतात. तर आता आपण हे मिक्स करून घेऊया. मस्त असं लालसर होऊन देऊया त्याला. तर मग आपण ना हे थोडं मॅश करून घेऊया. कसं बटाट आपण असं मतलब मॅश केलं ना तर खायला बी मतलब दिसत बी नाही आणि चव बी लागते. आणि थोडे शोले थोडे थोडे स्मॅश करायचे, मग भाजी ना कशी घट्ट होते, मस्त पुरीसोबत छान लागते खायला. हे बघा मस्त आपला मसाला लालसर झालेला आहे, एकदम छान तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता आपण एक ग्रेव्ही त्याच्यामध्ये टाकूया, मस्त त्याला कालवून घेऊया. आणि तुम्हाला जेवढं मतलब घट्ट, आता हे भरपूर घट्ट आहे, तर जेवढं पाणी ॲड करायचंय तर याच्यात ॲड करू शकता तुम्ही मस्त पाणी वगैरे. आणि आता मग त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. आणि आता हे थोडं आहे तर हे धुवून मी मस्त त्याच्यात टाकते आणि मग कमी गॅसवरती मस्त थोडं शिजवते. मग आपला मसाला मस्त शिजल्यावर मग तुम्हाला पुढं रेसिपी कंटिन्यू करते. हे बघा आपली भाजी अशी छान झालेली आहे, मस्त तरण बी आलेलं आहे. आम्ही एवढीच घट्ट ठेवलेली आहे भाजीला, मस्त छानपैकी बनलेले आहे, मस्त पुऱ्या बनवलेल्या आहेत. चला या तुम्ही बी जेवायला आणि नक्की भाजी ट्राय करून बघा. आता पसारा पडलाय तो आवरून घेते मी.
अशा प्रकारे आपला स्वयंपाक झालेला आहे. आजचं माझं संध्याकाळचं डेली रूटीन असं होतं. आणि अं, पुऱ्या बी छान बनवलेल्या आहेत, हे बघा. इकडं भाजी, इकडं पुऱ्या बनवलेल्या आहेत मी. आणि आता भांडे वगैरे घासायचे आहेत. आता सगळं आवरून घेते मी मस्त. ते बी आलेले आहेत कामावरनं, आता त्यांना जेवण वगैरे देते. चलो, बाय बाय.